चीक आहे बघा ह्यो म्हशीचा पहिला. ह्याचे मी नाही उद्या वड्या करणार आहे. काय ह्यात गूळ नाही, साखर नाही, काय घातलेलं नाही, नुसतं डायरेक्ट शिजायला ठेवलं. खाली पा ह्या मोठ्या पातेल्यात पाणी असंच वरती ठेवलं म्हणजे ते हलत नाही. परत शिजते चांगला, कठीण शिजला की नाही किसायला येतं ते लाडू नाही वड्या करायला येते ते. शे शिजवून घेतले, चाकून कट करून काढले बघा मी बरोबर ह्या वड्या अशा. कठीण असं दगडागत शिजलाय का नाही, नुसता खरवीज आहे ना मग त्याच्या वड्या झाल्या, वड्या करणार, लाडू झाले लाडू, दोन्हीपैकी काही कसलाही आकार दिला तर चालतं त्याला काय. आता हे मी काढून पीस असे खिसून घेणार आहे. ह्या खिसण्यावर बघा, हे खिसायला थोडं घेतलं, हे असे काढलं तर हे खिसणार आहे मी. सगळेच तुकडे काढणार आता आणि किसून घेणार आहे.
चष्मा काढू.
हम्म.
हे बघा, कपड्यानं पिळून का नाही आता सगळं हे केलंय मी. आणि जेवढा खरवीज शिजून गट गट्ट
अगं बाई, ते जर लाडू केलं कशाचं?
कशाचं?
अगं मे काय ते डिंकाचं लाडू.
हा,
मग ते कराडला तिथं आईला पाठवलं असं करताना, ते टीक बारीक करताना फोटो घेऊन.
फोटो घेऊन. <laughs> बरोबर. आता हे का नाही, जेवढा खीस निघलाय का नाही चिकाचं, तेवढा तेवढीच साखर घेतली मी आणि त्यात लागलो हलवायला.
लाडवा एवढी साखर घ्यायला लागते ब आपण लाडवाला बरोबर साखर घालतो का नाही, मग त्याशिवाय चिकट येत नाही आणि वळत नाहीत मग.
लागते. नाही वळत नाही. गऱ्याच्या लाडवाला नव्ह का?
होय.
हा,
नाही अजून.
ते चिकट आलं की बरोबर तूप लावून ताटाला ठेवायचं.
हां हां, चिकट आलं पाहिजे, मग ते आळून येतं उदनिवलं की.
आता आलं पाहिजे. ब बरोबर आहे. ह्याला तूप लावून ठेवतो की मग ताटाला.
ठेव की.
हा
डिंक तळून घ्यायचा तुपात.
हा, तुपात लागते.
तूप लय लागत नाही, एवढं एवढं लागते.
बर,
आणि खोबरं खारका खिसायचे बारीक.
बारीक
खोबरं खारका आणि बदाम घालावं आपल्याला. आता खसखस लय महाग, कोण घालत नाही लय.
लय.
बदाम काजू बिजू सगळं खिसून घालायचं आणि
हे तूप लावून ठेवलंय आता. हा,
एवढा एवढा पाक ठेवायचा. त्याचं गुळात करायचं, मात्र गुळाचं पौष्टिक असते.
बर, असते.
एवढं एवढं गुळ आपल्याला पाहिजे तसं घालायचं आणि पाणी एवढं एवढंसं ठेवायचं आणि ते झालं गरम की हे करायचं आणि वळायचं लाडू.
वळायचं. गॅस कमी करू काय जरा?
नाही आटना लवकर म्हणून कडवला.
वाढवला वे? होय, नाही
हे सगळं आटायला पाहिजे.
पाहिजे,
पाणी सुटतं ना, साखरेचं पाणी सुटतं.
सुटते. बरोबर आहे. तरी पाणी लय फडक्याने पिळून
साखरेचं पा तरी पाणी केवढं काढलं नाही तर मग पातळ झालं असतं लय.
काढलं झालं असतं लय.
आता भाजायला कशाला म्हटलं, कसं टाकलं सेल तर
टाकलं वेलदोडे जरा टाकलं, चेचलं.
चेचलंस, साखर घालून चेचलं नाही शे होते.
बारीक पावडर होती जरा डब्यात, हा शिल्लक, ती टाकली मी.
हा, आता आणि एकीनं बोलवलं ते संदीप आहे, सून गावाला गेले तर म्हटले करूया.
काय
कानावला दळून आणलं होतं तिनं तांदूळ, बारकं तांदूळ.
तांदूळ बर.
मग ते करायचं नाही का काय आंबोळ्या मी गेल्या म्हटले करून खाल्ली आणि जरा स्पीड राहिले तेवढं कानावर खास वाटते मला, तांदळाचं करूया.
हा करूया.
गुळ दाखवलं मग अशी वरनं बुरशी आली आणि झाले ते पाक करडून काढायचं म्हटलं आणि टाकायचा.
टाकायचं तर काय.
काय बाई, आणि ते सून करत नाही, इकडं तिकडं पळतंय का बाहेर, काम असतंय तिचं खरं काम असतं या.
अहो तिला हात लागाय नको वे, मग ती कवा करल?
मग हिला ही काय करतच नाही अजिबात, हालचाल म्हणून करत नाही.
नाही.
मग ती वैताग द्या गडबडीन करतंय कसं चांगलं करत नाही, तांदूळ दळून आणलंय पोळ्या करत नाही. मग जाते बांबूला भाऊजकडं, सरूला नाही करून खाऊन कटोळून येते, मग करते अशी करते.
हा करते, काय करायचं.
मग करायचं त्यातनंच पोरे बी आपल्या खातील होय का नाही.
हा हिनं ह्या म्हातारीनंच करायचं हो.
होय म्हातारी करते, अजिबात हालचाल करत नाही ती. लय आईत खावा आहे, आईत खावाय ती.
नाती खातील का नाही? हा आहेत खावा, काय करायचं. अजून आटाय पाहिजे का नाही पाणी?
जरा आटाय पाहिजे पुन्हा मग त्या वड्या नाही का आपल्या चिक असं चिकट आलं पाहिजे.
बरोबर आहे,
अजून पातळ आहे, पातळ आहे.
पातळच आहे. बरोबर, ते बरोबर. त्याचं वड्या कापायसारखं का नाही मॅच झाल्याशिवाय साखर आणि ते खरबुजाचा किस वड्याच कापना कापायला येणार नाही ते. त्यामुळं आणि जरा हे होऊ दे. हे झालंय बघा तयार. ताटाला तूप लावून ठेवलेलं, हे भाजतंय म्हणून थापायचं असं आणि त्याच्या वड्या पाडायच्या. तूप खाली लावल्यामुळे वड्या बरोबर उचलून निघणार थंड झाल्यावर. बरोबर असं नाही बसलंय बघा.
निवले ते चिकाट झाले, चिकाट झाले चिकट.
चिकट झालंय होय. आणि गरम असल्यामुळेच कॅरी बॅग लावले नाही आपण हे, म्हणजे हाताला चिकट आपल्या बी लागत नाही थापताना.
हां लय चिकाट. लाडू आले कसे बरोबर साखर लागते, गाऱ्याच्याला कमी घातली तर चालते जरा, बुंदीच्याला बरोबर लागते.
चालते.
मग ते लाडू वळतात पाक.
हम्म वळत्यात होय.
घालू का त्या ताटात?
घाला घाला सगळंच वता आता.
हं, सगळंच
हे झालंय बघा, गार झाल्यावरच कट करायला लागणार नाही ते.
का त्या गरम गरम चिरा पाडायला लागतील का नाही, मगच निघतील या. चाकू आणलाय ना त्यासाठी. हे ना हे वड्या चिरायला पाहिजे. परत एकमेकाला चिकटलं की वड्या निघायच्या नाहीत नाही. मोठ्या मोठ्या करतो.
काढायच्या मग सावकाश गार झाल्या मी कापायला पाहिजे.
आताच नाही काढायचा, फक्त आकार देऊन ठेवतो की हे परत कट व्हायचं नाही. गरम आहे त्यावर चाकू घुसणार. ते गार होईल तसं कठीण यायला लागले ना.
मोठ्या मोठ्या केल्यास लय
बारीक ते हे व्हायला लागलं की खरं.
नाही दाबते.
मग लाडू बघूया काय थोडं. होय, लाडवांचा आकार देऊया.
बघितलं हे वळतंय का?
वळलाय ना
वळतंय. हे काय वळला की.
मग करूया की लाडू पण थोडे, का नको? साखर भाजते रे. ओ इथं सांगू नका तिला.
होय, म्हशी बिशी येते का नाही का म्हटलं म्हणतो तिला.
हे लाडू झाले बघा, वळलेत लाडू आता. हे जे बर्फ्या वळणार आणि ह्याचे लाडू निम्म्याचे
पांढरं खट झाले त्या
पांढरे शुभ्र झाले बघा.
चिकट झाले वड कापण त्याची झाले चिकट ते
होय, बरोबर झालंय. चिकट ते पाक बरोबर झालाच की.
झाले.
हे लाडू वळलेत बघा आता, एवढे लाडू झालेत.
निघतंय हे निघणार उचलायला लागले.
आणि इकडं ह्या बर्फ्या कट करायच्या चालल्यात बघा वड्या.
करेक्ट झालं, करेक्ट अगदी. निघायला लागलं बघ उचलून. तूप लावलंय की नाही खाली, त्यामुळे ते उचलायला लागलेत बरोबर वड्या. नाजूकपणा लय आहे खरं आत्यांच्याकडं. बारीक सगळं करायचं, छोटं छोटं करायचं.
बघूया बाई आता कसं होतंय.
झाले ह्या बर्फ्या झाल्या एकदमच तयार सगळं दोन्ही पण. खरबुजाचे लाडू आणि वड्या.